नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ज्या प्रकारे 2 दिवसापूर्वी कुठल्या एका जाहीर कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाचे सर्वोच्च नेते खुद्द शरद पवार यांनी सुनील शेळके नावाच्या एका आमदाराला, जो आमदार अजितदादा पवार गटामधला आहे, त्याला धमकावण्याची भाषा वापरली. त्यावरून एक गोष्ट लक्षात येते की जे काय राजकारण आत्ता चालू आहे किंवा राजकारणामध्ये जी उलथापालथ चालू आहे त्यामुळे खुद्द शरद पवार कमालीचे बिथरून गेलेत हे सगळ्यांनाच मान्य करायला लागेल. आणि म्हणून मला माझाच एक 5 वर्षापूर्वीचा ब्लॉगवरचा लेख आठवला. किंबहुना तो लेख आठवला म्हणजे त्या लेखामध्ये मी एक फोटो छापला होता. जेव्हा महायुती मोडून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांच्या आहारी गेले होते आणि मुख्यमंत्रीपदाची लालूच दाखवून शरद पवारांनी 25 वर्ष चाललेली शिवसेना भाजप युती मोडली होती. त्यावेळेला शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे बाजूबाजूला बसले असताना असा हात वगैरे राखून काहीतरी शरद पवार उद्धव ठाकरे यांच्याशी बोलतायत असा तो फोटो होता. तो मी माझ्या लेखात वापरला होता. आणि त्यात शरद पवार म्हणजे असे मी काल्पनिक संवाद लिहिला होता. शरद पवार उद्धव ठाकरेंना सांगतायत, आमच्या या बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच कात्रजचा घाट आहे, कधी बघितलात का? अतिशय प्रेक्षणीय असं पर्यटन स्थळ आहे आणि ऐतिहासिक स्थानसुद्धा आहे, असं शरद पवार उद्धव ठाकरेंना सांगतात असं मी गमतीने माझ्या लेखात म्हटलं होतं. आणि त्याचं कारण असं आहे की कात्रजचा घाट किंवा कात्रजचा घाट दाखवणे ही मराठी भाषेतली एक उक्ती होऊन गेलेली आहे. त्याला ऐतिहासिक संदर्भ आहे. शिवरायांनी मोजक्या मावळ्यांसकट जेव्हा पुण्याच्या लाल महालावर हल्ला केला आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली, हा जो इतिहास आहे, त्यानंतर आपल्या मोजक्या मावळ्यांना प्रत्यक्ष लढाई करता येणार नाही म्हणून हुलकावणी देऊन निसटून जायचं, यासाठी शिवाजी महाराजांनी पुण्यालगतच्या त्या कात्रजच्या घाटाचा अतिशय चतुराईने आपल्या रणनीतीमध्ये वापर केला होता.
ज्यावेळेला हलकल्लोळ माजला आणि हल्ला करून मोजक्या मावळ्यांसकट शिवराय निसटून गेले आणि मावळ्यांची फौज खडबडून जागी झाली आणि जेव्हा त्या तात्कालीन अंधाऱ्या रात्री त्यांना कात्रजचा घाट दिसत होता आणि त्या कात्रजच्या घाटामध्ये हलणाऱ्या मशाली साताऱ्याच्या दिशेने जाताना दिसत होत्या, तेव्हा त्यांनी त्या मावळ्यांचा किंवा हल्लेखोरांचा पाठलाग करण्यासाठी कात्रजच्या दिशेने कूच केलं आणि दुसरीकडे शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे सुरक्षित दिशेने निघून गेले होते. त्याला कात्रजचा घाट दाखवणे म्हणतात आणि त्यामुळे ती मराठीत एक उक्ती झालेली आहे. योगायोग असा आजच्या काळातला की स्वतःला मराठ्यांचे सर्वात ज्येष्ठ आणि अनुभवी नेते म्हणणारे शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या बारामती या लोकसभा मतदारसंघातच तो कात्रजचा घाट येतो. अर्थात बारामती या विधानसभा मतदारसंघामध्ये नाही, तर बारामती या आसपास पसरलेल्या दौंडपासून खडकवासला पुणे शहराचा जो भाग आहे इथपर्यंत पसरलेल्या भूभागाला लोकसभेचा बारामती मतदारसंघ म्हणतात आणि त्यातच कात्रजचा घाट येतो. अर्थात आता पूर्वीसारखा कात्रजचा घाट वाहतुकीसाठी तेवढा वापरला जात नाही, कारण जो नवा बॉम्बे बंगलोर हायवे झाला आहे त्याच्यात कात्रज बायपास करण्यात आलं आहे, बोगदा पाडण्यात आला आहे, त्यामुळे घाट लागतच नाही. असो, मुद्दा असा की आपल्या दीर्घकालीन राजकारणात बारामतीचे खासदार म्हणून, बारामतीचे आमदार म्हणून किंवा बारामतीचे म्हणून शरद पवारांनी डझनावारी लोकांना कात्रजचा घाट दाखवला आहे आणि ते बारामती लोकसभा मतदारसंघातले अनेक आमदार असतील, तसेच खासदार किंवा इतर पक्षीय मुंबईतले, मुंबईबाहेरचे, मराठवाड्यातले, विदर्भातले अनेक राजकीय नेते आणि राजकीय पक्ष यांना आजपर्यंत शरद पवारांनी कात्रजचा घाट दाखवला आहे. पण स्वतः शरद पवारांना कोणी कधी कात्रजचा घाट दाखवलाय का असा प्रश्न विचारला तर त्याचं नकारार्थी उत्तर मिळतं, कारण कात्रजचा घाट फक्त शरद पवार दाखवू शकतात असं समकालीन इतिहासकार किंवा गेल्या 50 वर्षातल्या पत्रकारितेचं एक अलिखित धोरण राहिलेलं आहे. आणि यावेळेला पहिल्यांदाच बारामती या पवारांच्या बालेकिल्ल्याला भाजपचे दिल्लीतले जे कोण म्हणाल तुम्ही चाणक्य किंवा बादशाह सुलतान आहेत त्यांनी वेढा दिलेला आहे आणि त्यातून कसं निसटावं याचा अंदाजसुद्धा शरद पवारांना येत नाही आहे आणि त्यांची दिवसेदिवस ते बिथरल्याचं लक्षण दिसते. मध्यंतरी मला आठवतं असे जे कात्रजचे घाट अनेकांना दाखवले, त्या बारामतीचा लोकसभा मतदारसंघ यावेळी निवडणुकीमध्ये प्रचंड वादग्रस्त झालेला आहे. सलग तीनदा तिथून निवडून आलेल्या सुप्रियाताईसुद्धा कमालीच्या बावचळल्या आहेत आणि आपल्यासमोर आपली भावजय सुनेत्रा पवार उभ्या राहणार, अजितदादांची पत्नी उभी राहणार म्हणून तिला खोचक शब्दात टोमणे मारणं सुप्रियाताईंनी सुरू केलं. लोकसभेत नवरा येणार नाही, लोकसभेत प्रतिनिधी असलेल्या बायकोलाच भाषण करावं लागतं. मी लोकसभेत बोलते, माझा नवरा कॅन्टीनपर्यंत येऊ शकतो अधिक इथपर्यंत सुप्रियाताई ज्या बावचळल्या किंवा बिथरलेल्या आहेत त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या पिताश्रींच्या वागण्यात सुद्धा दिसून येतं. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की क्वचितच शरद पवारांचा संयम सुटतो आणि त्या सुनील शेळके या आमदाराला धमकावणं जे आहे, शरद पवार म्हणतात मला तुझ्या अर्जावर कोणी सही केली होती, हा जो टोन आणि ही जी भाषा आहे ही काकांना शोभणारी नाही. आजपर्यंत ही भाषा पुतण्याला म्हणजे अजितदादांना शोभणारी होती. तुम्हाला आठवतं गेल्या लोकसभा निवडणुकीत ज्यावेळेला मावळ मतदारसंघामध्ये किंवा इतरत्र भाषण करताना शिवसेनेचे तत्कालीन राज्यमंत्री आणि आज एकनाथ शिंदेंच्या गटात असलेले विजय शिवतारे यांनी पवार परिवारावर जबरदस्त घणाघाती हल्ला केलेला होता आणि त्यामुळे चिडलेले अजितदादा आपल्या भगिनीच्या विजयासाठी खरोखरच प्रचंड झटत होते आणि त्यांनी तेव्हा विजय बापू शिवतारे यांना धमकावलं होतं की आता हा निवडून कसा येतो आमदार म्हणून तेच बघतो. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातला बारामतीच्या जवळचा असलेला जो पुरंदर मतदारसंघ आहे त्यामध्ये सुद्धा आपलं इतकं वर्चस्व आहे की बापू शिवतारेला परत तिथून निवडून सुद्धा येऊ देणार नाही अशी धमकी उघडपणे गेल्या वेळच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अजितदादांनी दिली होती, शरद पवारांनी दिली नव्हती. कारण शरद पवार संयमी, अजितदादा फटकळ. पण आज अजितदादा गप्प आहेत आणि अजितदादांच्या गटातल्या एका आमदाराला संयमी शरद पवार दादांच्या भाषेत, पुतण्याच्या भाषेत धमकावतायत. शरद पवार म्हणतात मला.
आणि त्याचं कारण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. कारण समजून की आपल्या या बालेकिल्ल्याला कोणी हात लावू शकत नाही याचा गेल्या 30-40 वर्षातला जो अनुभव आहे, आत्मविश्वास आहे, तो ढासळू लागलाय. आणि तो जेव्हा आत्मविश्वास ढासळतो तेव्हा हळूहळू संयमाला सुद्धा सुरुंग लागत असतो. आणि नेमकी तीच अवस्था शरद पवारांची आहे. अन्यथा शरद पवारांच्या तोंडी पुतण्याची भाषा आली नसती. आणि दुसरीकडे एवढं सगळं बोलल्यानंतर देखील कालपर्यंत फटकळ मानला जाणारा काकांचा पुतण्या अजितदादा यांनी मात्र कमालीचा संयम दाखवलाय. ज्या भाषेमध्ये शरद पवार बोललेत त्यांना तेवढ्याच फटकळ भाषेत उपराटं उत्तर देणं अजितदादांना शक्य होतं, पण अजितदादांनी दिलेलं नाही उत्तर. अजितदादांनी तसं उत्तर दिलेलं नाही हे लक्षात घेण्यासारखं आहे. आणि आपण इतकं करत असून सुद्धा आपला पुतण्या उघडपणे अंगावर येत नाही, अदवा तदवा बोलत नाही, ही बहुधा शरद पवारांची सगळ्यात मोठी अडचण झाली आहे. अन्यथा त्यांनी अजितदादांच्या उफराट्या भाषेचा मोठा वापर केला असता. कारण आपल्याला कुठून कुठून वेढा दिलाय आणि कुठून कुठून सुरुंग पेरलेले आहेत याचा अंदाज पण शरद पवारांना आला नव्हता. मित्रांनो, एक आकडा तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी 2 भाजपकडे आहेत, 2 राष्ट्रवादीकडे आहेत आणि 2 काँग्रेसकडे आहेत. पुरंदर आणि भोर काँग्रेसकडे आहे, दौंड आणि खडकवासला भाजपकडे आहे, बारामती आणि इंदापूर हे राष्ट्रवादीकडे आहे. पण यातला काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष सोडला किंवा काँग्रेसचे 2 आमदार सोडले तर मग 4 आमदार सरळ सरळ सुप्रियाताईंच्या विरोधातले होतात. कारण खडकवासल्यात सुप्रियाताईंना 65,000ची पिछाडी गेल्या वेळेला होती, थोड्याफार प्रमाणात दौंडमध्ये पिछाडी होती, पण पुरंदर, इंदापूर, भोर यांनी किरकोळ हातभार लावला म्हणून 155 वगैरे 1,55,000 मतांनी सुप्रियाताई जिंकल्या होत्या. पण सुप्रियाताईंच्या विजयाला सगळ्यात मोठा हातभार लावणारा आमदार हा खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघाचा होता आणि त्याचं नाव अजितदादा पवार आहे. दुसरी गंमत अशी की हा बारामतीचा आमदार आणि दादा भरणे म्हणून जे इंदापूरचे आमदार आहेत ते सुद्धा अजितदादा गटात गेलेत, कारण त्यांना सुद्धा अजितदादांनीच आमदार केलेलं आहे. सांगायचा हेतू असा मित्रांनो की इतकं पोखरलं जाईल, खुद्द घरातला पुतण्या फुटेल आणि सगळ्या परिसरातून एक ऑडिओ व्हिडिओ हे पण आलेली आहे, ऑडिओ क्लिप आलेली आहे, कुठच्या तरी गावच्या सरपंचाला वगैरे सुप्रियाताई आपल्या पक्षाचं नवी निशाणी पोहोचली की नाही, तुतारीवाला माणूस असं विचारतात, तर तो म्हणतो ती निशाणी पोहोचली पण आम्ही दादांबरोबर राहणार आहोत. हा जो सगळा प्रकार आहे, इतका बारामती मतदारसंघ निवडणुकीपूर्वी पोखरून काढलाय याची कल्पना शरद पवारांना नव्हती आणि त्यांच्या कन्येला असण्याची तर शक्यताच नाही. आणि तिथेच सगळा घोळ झालेला आहे. शरद पवार हे इतके बिथरलेले दिसण्याचं दुसरं काही कारण नाही. मूर्तिमंत पराभव जेव्हा समोर दिसतो तेव्हा माणूस विचलित होतो आणि शरद पवारांचं आजकालचं सगळं वर्तन आणि वक्तव्य बारकाईने बघितली तर तुमच्या लक्षात येते शरद पवार कमालीचे विचलित झालेत. अजून लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली नाही, वेळापत्रक जाहीर झालेलं नाही, कार्यक्रम जाहीर झालेला नाही, तेव्हापासून शरद पवार हे बारामतीमध्ये ठाण मांडू नयेत. एखाद्या दिवशी कुठेतरी थोडे बाहेर जातात आणि परत येऊन मुक्काम बारामती. इथे तुम्हाला कळतं की त्यांचा किती धीर सुटलाय. कारण मित्रांनो 155 वगैरे काय मतांच्या फरकाने किंवा मताधिक्याने सुप्रियाताई जिंकून आल्या, त्यामध्ये 1,27,000 मतं ही फक्त अजितदादांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून मिळवून दिली होती आणि उरलेल्या 5 मतदारसंघात जिथे पिछाडी पडली ती भरून काढण्यासाठी एकटा बारामती मतदारसंघ पुरे पडलाय. कारण जितकी आघाडी अजितदादांनी बारामतीमध्ये मिळवून दिली त्याच्या 10-12% सुद्धा उरलेल्या 5 मतदारसंघातून आली नाही. आणि याचं कारण सोपं आहे मित्रांनो, की आजपर्यंत इतरांना जे कात्रजचा घाट दाखवत होते शरद पवार, त्यांना कोणीतरी कात्रजचा घाट दाखवलेला आहे. खुद्द बारामती आपल्यावर उलटून अंगावर येईल हे स्वप्नात सुद्धा शरद पवारांना कधी वाटलं नव्हतं, स्वप्नात सुद्धा. आणखीन एक गंमत आहे मित्रांनो, काल परवा खुद्द शरद पवारांचं एक वक्तव्य ऐकलं आणि मी चकित झालो. वास्तविक ते बोलायला सुद्धा नको. बारामतीमधल्या व्यापारी संघटनेचा एक मेळावा भरवावा असा आग्रह शरद पवारांनी त्या व्यापाऱ्यांना धरलेला होता. पण त्या व्यापाऱ्यांनी सरळ सरळ शरद पवारांसाठी मेळावा भरवायला नकार दिला. बारामती विधानसभा क्षेत्र असेल, त्या विधानसभा क्षेत्रातल्या व्यापारी संघटनांनी आपण अजितदादांबरोबर आहोत हे सांगण्यासाठीच जणू शरद पवारांच्या त्या आग्रहाला साफ साफ नकार दिला. आणि तिथे पवारांना कळलं की एक एक चिरा देखील अजितदादांनी बळकावून ठेवलेला आहे. नुसता पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह बळकावलं नाही, अजितदादांनी शरद पवारांचा बालेकिल्ला काबीज केलेला आहे आणि त्या बालेकिल्ल्यातून लोकशाहीत निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आपल्या मुलीला आहे आणि तिचा प्रचार करण्याचा अधिकारसुद्धा आपल्याला घटनेने दिलेला असला तर तो किल्ला आपला राहिलेला नाही. तो किल्ला मुळातच अजितदादांच्या ताब्यात गेलेला आहे आणि तिथे लढणार तर वेळ आली तर आडोसा कुठे घ्यायचा एवढी समस्या झालेली आहे. म्हणून दीर्घकालीन राजकारणात ज्या भोरच्या अनंतराव थोपटे यांच्याशी उभा दावा मांडला होता त्या अनंतराव थोपटेंना म्हणजे विद्यमान आमदारांच्या पिताश्रींना आणि माजी आमदार माजी मंत्री असलेल्या अनंतराव थोपटेंना सुद्धा शरद पवार भेटायला गेले. मित्रांनो, याला शरणागती म्हणतात. ज्याला बारामती किंवा पुणे जिल्ह्यातून ज्याचं राजकारण संपवण्याचे डावपेच पवार खेळत बसले, आज आयुष्याच्या उतार काळामध्ये त्याच अनंतराव थोपटेंना भेटायला जाणं किंवा मग काल पोर सौदा असलेल्या सुनील शेळकेसारख्याला मला शरद पवार म्हणतात असं सांगणं हे बिथरल्याचं आणि विचलित झाल्याचं लक्षण आहे. आपण जगाला कात्रजचा घाट दाखवत होतो, पण आपल्याला कोणी कात्रजचा घाट दाखवला हे कळलं नाही. किंबहुना आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या बालेकिल्ल्यामध्ये कात्रजचा घाट येतो आणि तो कात्रजचा घाट दाखवणे म्हणजे काय याचा अनुभव शरद पवारांनी कधी घेतला नव्हता. इतरांना कात्रजचा घाट दाखवता दाखवता शरद पवार विसरून गेले होते की कधीतरी कोणीतरी तो सगळा डाव, तो सगळा कात्रजचा घाट आपल्यावरच उलटून दाखवेल. खरं तर शरद पवारांना एक कळायला पाहिजे होतं की मुळात सुरुवात परिवारापासून झालेली आहे. ज्या पुतण्याला तुम्हीच मोठं केलं तो उलटून तुमच्या अंगावर येईल ही परिस्थिती निर्माण होऊ देता कामा नये. मला आठवतं यापूर्वी अनेकदा जे वाद झालेले आहेत, अगदी 2019ची विधानसभा निवडणूक चालू असताना जेव्हा वाद झाला होता, अचानक अजितदादांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता.
सभापतींकडे पाठवून दिला होता, ज्याच्या आधी 3 दिवस पवारांनी मी आज ईडीच्या ऑफिसमध्ये जातो म्हणून नाटक रंगवलं होतं, त्या सगळ्या नाटकावरून बोळा फिरवणारा राजीनामा अजितदादांनी अचानक दिला होता आमदारकीचा. त्यानंतर ज्या चर्चा झाल्या त्यापैकी एक वेळा वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं की आमच्या परिवारात भांडणं नसतात, वाद नसतात आणि परिवारातला सगळा वयस्क म्हणून माझं बोलणं सगळे ऐकतात, चर्चा होतात, वाद होतात, पण शेवटी मी निर्णय देतो तो प्रत्येकजण मानतो. हे जे शरद पवारांनीच आपल्या परिवाराचं वैशिष्ट्य सांगितलं होतं, त्या वैशिष्ट्याला 2 जुलै 2023मध्ये तडा गेला. तिथे शरद पवारांना कळायला पाहिजे होतं की आपल्या घरात जर फूट पाडली असेल तर कोणीतरी पहिल्यांदाच बारामती मतदारसंघातला कात्रजचा घाट आपल्याला दाखवलेला आहे, जो घाट आपण इतरांना पर्यटनासाठी आणून दाखवत होतो तो कात्रजचा घाट कोणीतरी शिताफीने आपल्याला दाखवलेला आहे, हे पवारांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, लक्षात यायला पाहिजे, पण नाही आलं. आणि याची सुरुवात अर्थातच पवारांनी सुद्धा अजितदादांच्या मुलाला मावळमध्ये पडायला उभा करून आणि पहिल्या निवडणुकीत त्याच्या माथी पराभवाचा कलंक मारून पवारांनी सुरुवात केली होती. आपल्याच कुटुंबातल्या लोकांना जेव्हा तुम्ही कात्रजचा घाट दाखवता तेव्हा तो कात्रजचा घाट त्याच बारामतीत राजकीय अस्तित्व निर्माण करणाऱ्या अजितदादांना कळणार नाही आणि ते तुम्हाला दाखवणार नाहीत अशी बिलकुल शक्यता नव्हती. भाजप किंवा अमित शहा यांना फक्त अजितदादांना सोबत घ्यायला पुरेसं होतं. ज्या वेळेला असा कोणतरी घरातला सोबत येतो तेव्हा बारामतीकरांना कात्रजचा घाट दाखवणं सहज शक्य होतं आणि तेच झालेलं आहे. म्हणून इतरांना कात्रजचा घाट दाखवत बसलेले शरद पवार, म्हणजे ही वर्णनंसुद्धा माझं व्यक्तिगत नाही आहे. गेल्या 40 वर्षामध्ये शरद पवार राजकारणातले किती बिलंदर खिलाडी आहेत आणि ते येणाऱ्या जाणाऱ्याला कुठच्याही राजकारण्याला कसा कात्रजचा घाट दाखवतात याची वर्णनाच्या वर्णनं छापून आली आहेत. पण इतरांना कात्रजचा घाट दाखवताना स्वतः शरद पवार बारामतीतच कात्रजचा घाट आहे आणि कधीतरी तो आपल्याला बघायची वेळ येईल किंवा कधीतरी इतर कोणी आपल्याला दाखवेल हा विचारसुद्धा शरद पवारांच्या मनाला शिवला नाही. त्याचे परिणाम आता त्यांना भोगायला लागतात. म्हणून मी ते शीर्षक दिलं, ही कात्रजचा घाट हा आपल्या लोकसभा मतदारसंघात आणि आपल्या राजकीय बालेकिल्ल्यातच आहे याचा बहुधा शरद पवारांना पहिल्यांदाच शोध लागले. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.